आलं तळून घेतलं आहे, लसूण पण तळून घेतला आहे, कांदा उभा कापून तळून घेतलेला आहे. आता हे सगळं पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. मशरूम हे धुवून घेतले चांगले साफ. आता ह्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे सुके. हळद छोटा चमचा घेतलेला आहे, अर्धा चमचा धना पावडर, ह्याच्यामध्ये जिरा पावडर पण तुम्ही घालू शकतात, मी ह्याच्यामध्ये जिरा पावडर नाही घालत आहे. पाव चमचा गरम मसाला पावडर, तर चिकन मसाला घेतला आहे तोही घ्यायचा आहे, एक चमचा घेतला आहे. मिरची पावडर, मिरची पावडर एक चमचा घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. दही एक वाटी दही. आणि सगळं आता हे मिक्स करायचं आहे. सगळं हे मिक्स करून घेतलं आहे. तेल तापून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी घालायची आहे. इथं गरम मसाला घेतले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही गरम मसाला घेऊ शकतात. हे मी इथं अख्खे गरम मसाला घेतला आहे, आता घालून घ्यायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. गरम मसाला जास्त आपला करपून नाही घ्यायचा आहे, म्हणून मी लगेच गॅस बंद करून घेतलेला आहे. पावडर घेतले, ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. आणि हा घरगुती मसाला हा सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. घरगुती मसाला तुमचा थोडा मी कमी घेतला आहे, कारण मशरूममध्ये सुद्धा मसाला घालून घेतलेला आहे, म्हणून ह्याच्या मी फोडणीला मी मसाला थोडा कमी घेतलेला आहे. आणि आता हे सगळं ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मॅरिनेट केलेलं मशरूम ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. आणि मी गॅस बंदच ठेवलेला आहे, चालू केला नाही आहे गॅस. मसाला करपेल ह्याच्याकरता मी गॅस बंदच ठेवलेला आहे. आणि वाटण वाटून घेतलेलं हे सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी चालू केला आहे. मीठ घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये भाजीत. आता परत हे परत हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि ह्याच्यावरती थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. हे वाफेवरती शिजवायचं आहे. मशरूम शिजायला वेळ नाही लागत, लगेच शिजतात. ह्याच्यामध्ये दही आणि बारीक कांदा करून घातला, त्याच्यामुळे ह्याला मस्त अशी ग्रेव्ही आली आणि मस्त झालं. बघा, पाहू शकता तुम्ही, मटणासारखं वाटतं एकदम आणि कलरसुद्धा मस्त आला आहे. आता हे एकदम सुक्कं असं थोडंसं ग्रेव्ही आणि थोडंसं असं ओलसर आहे, मस्त आलं, असं मटणासारखं वाटतं. तुम्ही हे असं सुद्धा तुम्ही खाऊ शकतात, भातासोबत चपातीसोबत खाऊ शकतात. पण आता ह्याच्यामध्ये मी थोडं पाणी घालून घेते. जर तुम्हाला रस पाहिजे असेल, रस थोडा रसा असं पाहिजे असेल, रस टाईप, त्याच्यामध्ये थोडं पाणी घालून घ्या. जितकंच घाला, जितकं तुमची ग्रेव्ही आहे, जितकं तुम्हाला घट्टपणा असं राहील इतकं. जास्ती पण पाणी घालू नका, नाही ते एकदम पातळ होईल. होऊ शकतं मस्त असं झालं आहे आणि चांगला ह्याला कड काढायचा आहे.
भाजीचा रंग बघून तुम्ही समजून जा की भाजी किती छान झाली ती. एकदम दिसण्यावर समजून कळतं की किती टेस्टी आणि छान झाली ती भाजी. कमी वेळात आणि झटपट होणारी मशरूमची भाजी एकदम चिकन आणि मटणासारखी खाल ते एकदम सेम मटण आणि चिकनसारखं ह्याला टेस्ट येते. तुम्ही एकदा ही भाजी नक्की करून बघा आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.